नमस्कार शेतकरी मित्रांनो, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. आपण तेवीस तारखेपासून मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे असं सांगितलेलं आहे आणि त्याचप्रमाणे उद्या मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचाही पाऊस पडण्याची शक्यता आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बावीस तेवीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत मध्यम जोरदार वाहूनी स्वरूपाचा पाऊस छत्रपती संभाजीनगरमध्ये पडणार आहे. त्यामध्ये वैजापूर तालुक्याला उद्या मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा असेल आणि त्यातला काही भाग राहिला तर चोवीस तारखेपासून जोरदार वाहुनी स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तारखेपर्यंत वैजापूर तालुक्याला जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर गंगापूर तालुक्यालाही उद्या मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेला जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस गंगापूर तालुक्याला पडण्याची शक्यता राहील. अठ्ठावीस तारखेला मध्यम स्वरूपाचा पाऊस गंगापूर तालुक्याला असणार आहे. पैठण तालुक्यालाही चोवीस तारीख उद्या तेवीस तारखेला मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा असणार आहे. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तारखेला मध्यम वाहुनी जोरदार स्वरूपाचा पाऊस पैठण तालुक्यालाही पडण्याची शक्यता असेल. खुलताबाद तालुक्यालाही उद्याकडे मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा असेल. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तारखेला चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तारखेला वाहुनी स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असेल. फुलंब्री तालुक्यालाही उद्याकडे मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पावसाला सुरुवात होईल. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसला जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. कन्नड तालुक्यालाही उद्याकडे मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल. चोवीसला, पंचवीस, सव्वीस, सत्तावीसला जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस असेल. अठ्ठावीसला मध्यम स्वरूपाच्या पावसाला पावसाची शक्यता आहे. सिल्लोड तालुक्याला उद्याकडे जोरदार मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचाही पाऊस असणार आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेला जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता सिल्लोड तालुक्याला आहे. अठ्ठावीस तारखेला मध्यम स्वरूपाचा, त्यानंतरही मध्यम स्वरूपाचा पाऊस सर्व तालुक्यांना पडण्याची शक्यता असेल. सोयगावलाही उद्याकडे मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसला जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस सिल्लोड तालुक्याला पडण्याची, सोयगाव तालुक्याला पडण्याची शक्यता आहे. कोपरगाव तालुक्यालाही उद्या मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तारखेला जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस कोपरगाव तालुक्याला आहे. येवला तालुक्याला उद्या चोवीस तारीख आहे. चोवीस तारखेला मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचाही असेल.
चोवीस तारखेपासून पुन्हा अठ्ठावीस तारखेपर्यंत जोरदार वाहूनी स्वरूपाचा पाऊस येवला तालुक्यालाही आहे. जालना जिल्ह्यालाही जोरदार मध्यम स्वरूपाच्या पावसाला उद्या सुरुवात होईल. चोवीस तारखेपासून सत्तावीस तारखेपर्यंत जोरदार वाहूनी स्वरूपाचा पाऊस जालन्यात पडेल. अठ्ठावीस नंतर पुन्हा मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल. उर्वरित महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार वाहूनी स्वरूपाचा पाऊस चोवीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत असेल, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या पावसामध्ये मेघगर्जना असणार आहे, कारण की सध्याच्या कंडिशनला मेघ हे कमी उंचीचे मेघ निघणार आहे. काळेभोर मेघ, काळ्या रंगाचे, करड्या रंगाचे असे निंबोस्ट्रेटस आणि क्युम्युलोनिंबस, निंबस या ढगांची निर्मिती होणार आहे. या संमिश्र ढगांमध्ये जोरदार वाहुनी स्वरूपाच्या पावसाचे लक्षणं असता विजांचा कडकडाट असतो. या ढगांची जाडी ही क्युम्युलोनिंबस या ढगांची जाडी ही दोन किलोमीटरच्या आतमध्ये उंची असते आणि जाडी तीन, साडेतीन, चार किलोमीटर इतकी जाडी असते आणि या ढगांची निर्मिती मोठ्या प्रमाणात चोवीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत होणार आहे. त्यामुळे जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस जवळपास छत्रपती संभाजीनगर, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टी, सह्याद्री पर्वतरांगा या भागांना जोरदार वाहूनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता चोवीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत राहणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बऱ्याच नद्यांना पाणी येणार आहे. नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहणार राहायची गरज आहे, कारण की समजा कन्नड तालुक्यात टाकळी धरण आहे, ते सध्याच्या कंडिशनला नव्वद टक्क्याच्या आसपास आहे, तर ते धरण एका पावसातच भरणार आहे आणि त्याचं पाणी खाली सोडल्यानंतर शिवना नदीला पाणी येण्याची शक्यता आहे, ढेकू नदीला पाणी येण्याची शक्यता आहे. बऱ्याच नद्यांना छत्रपती संभाजीनगरमध्ये पाणी येणार आहे. काही धरणांना अद्यापही पाणी नाही, त्यांनाही काही प्रमाणात पाणी येईल. जे धरणांना जास्त प्रमाणात पाणी येते ते ओव्हरफ्लो होणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. काही शेतकऱ्यांची प्रश्न आहे की आम्हाला पुढील पिकासाठी रान तयार करायचं आहे, तर त्यांना सध्याच्या कंडिशनला, आताच्या कंडिशनला ते रान तयार करू शकता. रात्री मध्यरात्री रान तयार करू शकता. उद्याकडे सकाळी दुपारपर्यंत रान तयार करू शकता. दुपारनंतर जोरदार वाहूनी स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल. शेतकरी मित्रांनो, रान तयार करायचं असेल तर पुन्हा चान्स दहा तारखेपर्यंत राहणार नाही. या चोवीस तासात जिथे जिथे पाऊस पडणार नाही तिथे त्यांनी रान तयार करून घ्या. पुन्हा रान तयार करण्यासाठी ओल ही जाणार नाही, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्यांना हवामानाविषयी अंदाज पाहिजे असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी हवामानाविषयी अंदाज मिळेल. माझं नाव रवींद्र चांगदेव डमाळे, मुक्काम पोस्ट धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद.